सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
हजारो भाविकांनी घेतले आमणापूर येथील हजरत पीर गेसुदराज साहेब दर्ग्याचे दर्शन. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असलेल्या आमणापूर येथील पीर गेसुदराज साहेब उर्सास मंगळवारपासून प्रारंभ झाला आहे. तर बुधवार सकाळपासून अनुगडेवाडी येथील कृष्णाकाठी असलेल्या पीर गेसुदराज साहेब दर्ग्यावर दर्शनासाठी भक्तांची रीघ लागलेली पाहावयास मिळाली. हजारो हिंदू मुस्लिम भाविकांनी मलिदा, श्रीफळ घेऊन दरगाह परिसरात गर्दी केली होती. संध्याकाळ होताच ही गर्दी वाढत गेली. यामध्ये प्रामुख्याने महिला भाविक मोठ्या श्रद्धेने उपस्थित होत्या. उर्साच्या निमित्त गावात आलेल्या माहेरवाशिणी या निमित्ताने पीर परिसरात जमल्या. पीर परिसर व आमणापूर गावच्या मुख्य बाजारपेठेत विविध खेळणी व खाद्यपदार्थांच्या स्टॉलवर मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. रात्री उरूस कमिटीच्या वतीनं वाजत गलेफ नेण्यात आला. यावेळी मोठ्या भक्तिभावाने पीर गेसुदराज साहेब दर्ग्यावर ऊद, फुले, गोडा नैवेद्य, गलेफ चढवण्यात आला. उर्साच्या निमित्ताने कमिटीच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. गुरुवारी वीस फेब्रुवारी रोजी प्रगती विद्यामंदिर येथे दुपारी अकरा वाजता खास महिलांच्या आग्रहास्तव संदीप कुडचीकर यांचा होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. भीमराव जाधव व शिवनेरीचे संस्थापक अनमोल राडे, विलास जाधव यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम होत आहे. शुक्रवारी दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी खारा नैवेद्य आहे. शुक्रवारी रात्री नऊ वाजता मास्टर तानाजीराव भोसले वाघेरीकर यांचा बहुरंगी लोकनाट्य तमाशा होणार आहे. या कार्यक्रमाचे संयोजन उरूस कमिटी, गावातील तरुण व ग्रामस्थ यांनी केलं आहे, अशी माहिती उरूस कमिटीचे वसंतराव पवार, माजी सरपंच आकाराम पाटील, वसंतदादा साखर कारखाना संचालक सुरेश पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.